नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मसाला भात बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने, कमी मसाल्याचा वापर करून, जास्त मसाले टाकणार नाही आणि आपल्या साध्या तांदळाचाच बघणार आहोत, लांब तांदूळ घेतलेले नाही इथे. तर आता आपण रेसिपीला सुरू करूया, बनवायला घेऊ. तर आपलं साधंच तांदूळ घेतलेला आहे, अर्धा तास भिजू घातले होते. तर आता आपण मसाला भात करायला घेऊया. तर त्यासाठी मसाला भात करण्यासाठी आपण इथे 10-12 मिरच्या मधोमध चिरून घेतलेल्या आहेत, 2 कांदा कापून घेतलेला आहे उभा, बारीक चिरलेली पुदिना आहे, 1 लिंबू आहे, 2 टोमॅटो आहेत, चमचाभर शहाजिरे घेतलेले आहेत, दालचिनीचे 3-4 तुकडे घेतलेले आहेत आणि लवंग घेतलेला आहे. बाकी यामध्ये कोणताही मसाला घेतलेला नाही. तर आपण फोडणी देऊया. तर आपलं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे, पातेलं गरम करायला ठेवलंय, तर तेल टाकून घेऊया. तर साधारणतः 125 ग्रामला कमी आपण तेल घातलेलं आहे यामध्ये. तेल तापवून घेऊ. तर आपलं तेल तापत आलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता दालचिनी आणि लवंग टाकून घ्यायचं आहे. तर साधारणतः आपल्या इथं 4 चमचे तेल आहे, 4 माप. भात करायचं म्हणलं की भात छान होण्यासाठी तेल थोडंसं जास्त घ्यावं लागतं. तर त्यामध्येच आपण शहाजिरे टाकून घेऊ आणि तमालपत्र. ते झाल्यानंतर दालचिनी लवंग कडल्यानंतर कांदा टाकून घेऊ उभा चिरलेला. कांदा टाकून घेतलेला आहे, फिरवून घेऊ. कांदा थोडासा फ्राय करून घेऊया. तर आपल्याला कांदा टाकल्यानंतर तेलामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ, म्हणजे आपला कांदा लवकर फ्राय होईल. तर आपला कांदा फ्राय होत आलेला आहे. तर जास्त लालसर पण करायचं नाही आपल्याला हा कांदा. तर अशा प्रकारे आपण तळत आहोत. तर यामध्ये आता आपण हिरवी मिरची टाकून घेऊया, बारीक मधोमध चिरून घेतलेली मिरची टाकून झाले की त्यामध्येच आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे.
फिरवून घेऊ. आलं लसूण पेस्ट करून टाकलं की वास मस्त येतो आपल्या भाताचा, चव पण वाढते. तर आपला कांदा हिरवी मिरची फ्राय होत आलेली आहे. तर यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली पुदिना दोन्ही एकदमच मिक्स केलेला आहे, फिरवून घेऊ. तर आता यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. तर एक लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. सर्व छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. तर बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. मस्त हे फ्राय करून घेऊ. तर आता टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे टोमॅटो आपल्याला काय गाळ वगैरे करायचं नाही, असंच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण मसाला शिजवून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया आता. तर आता गरम पाणी टाकून घेऊ. तर याची एक आता आपण उकळी काढून घेऊया या पाण्याची. झाकण लावून ठेवते, उकळी काढून घेऊ. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये तांदूळ टाकणार आहोत. तर उकळी आल्यानंतर बघू. तर तुम्ही बघू शकता आता. तर आपण झाकण काढून बघूया. तर इथे मस्तपैकी आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. काढून घेऊ ताट. तर आता यामध्ये आपण तांदूळ टाकून घेऊया. तर तांदूळ टाकून घेऊया. तर आपलं काही लांब तांदूळ नाही, रोजच्या वापरण्यातलं घरातलंच साधं तांदूळ आहे आपलं. आपण पाण्यामध्ये अर्धा तास भिजू घातलं होतं तांदूळ, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही आपण भात शिजवताना.
तर इथं आपला सर्व तांदूळ टाकून झालेला आहे. थोडंसं फिरवून घेऊया. तर इथे आपण हळद वगैरे काही टाकलेले नाही. तर आता आपण झाकण लावून घेऊ. आता तर झाकण नाही लावू. तर आता आपण इथे उकळी काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला थोडी थोडी उकळी येत आलेली आहे. तर आपल्या भाताला उकळी येत आलेली आहे. तर आता उकळी येत आलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता हे थोडंसं फिरवून घेऊ. जास्त पण फिरवून घ्यायचं नाही, नाहीतर आपला तांदूळ तुटतो. तर आता हे भात अर्धा शिजलेला आहे. तर बारीक गॅस करूया आणि हे झाकण लावून ठेवूया. असं झाकण अर्धच लावायचं आहे, झाकण पूर्ण असं लावायचं नाही. तर अशा प्रकारे झाकण लावायचं आहे आपल्याला आणि ठेवून देऊया असंच एक 10 मिनिट तर बघू आपण असं, आणि 10 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. तर आपल्या इथं 10 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं पाणी आटलेलं आहे. तर इथे मस्तपैकी तुम्ही बघू शकता इथं आपला भात असा मोकळा तयार झालेला आहे. तर इथे आपल्याला कलर टाकायचा आहे. तर आता आपण यामध्ये कलर टाकून घेऊया. हे मी गरम पाणी केलं होतं, तर यामध्ये मी हिरवा कलर घेतलेला आहे. गरम पाण्यातच कलर मिक्स करून घेतलेला आहे आणि भातावर ओतून घेऊया आता आपण अशा प्रकारे लाईन टाकून घेऊ लाईन. तर आता आपण केसरी कलर टाकून घेऊया. तर त्याची पण अशा प्रकारे लाईन टाकून घेऊ. तर अजून एक 5 मिनिट आपण हे आता पूर्ण सर्व झाकण लावून ठेवू पूर्ण, आणि 5 मिनिटानंतर बघू. आपले इथं 5 मिनिट झालेले आहेत, तर झाकण काढून बघूया. तर तुम्ही बघू शकता इथं किती मस्तपैकी आपला इथे भात, मसाला भात तयार झालेला आहे. काढून बघू. तर एकदम असा मोकळा झालेला आहे, चिकट वगैरे काहीच टाकले झालं नाही आपला भात, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण काय करायचं, तर यावरती पुदिन्याचे पानं ठेवू.
पुदिन्याचं पान टाकून घेऊ. तर आता आपल्याला यावरती तूप टाकून घ्यायचं आहे थोडंसं. तर यावरती आपण थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे, 2 चमचे. झाकण लावून घेऊया आणि आपला गॅस बंद करूया.
तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बनवून बघा. जास्त मसाल्याचा वापर न करता आपण हा मसाला भात तयार केलेला आहे, तर बनवून बघा. धन्यवाद.
तर तुम्ही बघू शकता इथं आपला असा मोकळा भात तयार झालेला आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.